खान लगेच सैद बनाला बाहेर देण्यास निरोब हडला सयद बंडा बाहेर गेला महाराज निघाले पावले टाकीत निघाले आई तुझा भवनी मुखात घेत निघाले लाले खाण आतूर झाला हवा असल्यास तो शिवाला तो आता माझ्या तावडीतून नाही सुटत शिवाजी महाराज शामिने पैसे उभा राहिले खान एकदम उभा राहिला शिवाजी महाराजांची व खानाची नजरा नजर झाली शिवाजी महाराजाने गाला स्मित केले दोन्ही वकील तेथे जुबा होते खानान चटकन आपली तलवार कृष्णा भास्कर जवळ दिली खान मोठा नाटकी व जिवा दाखीत होता पण तो आतमध्ये कप्प्याने भरला होता खान समोर आला शिवाजी महाराजांनी शामिनामध्ये प्रवेश केला सूर्य थांबला वारा स्तब्ध झाला चित्रवांची लेखनी थांबली यमदूताची छाती धडधडू लागली तीनशे किलो वजनाचा साडेसात फुटूंची चाचल खान दोन्ही हात पसरत शिवाजी महाजांना म्हणाला आव शिवाजी राजे आव शिवाजी राजे हमारे गले लग जाओ हमारे गले लग जाओ केवढा तो मृत्यूचा झबडा त्या झबड्यामध्ये तो महाराजांचा स्वराजाचा देवधर्माचा सौभाग्याचा आई साहेबांच्या पुत्र सुखाचा एकदम घास घेऊ हो पाहत होता खानन शिवाजी महाराजांना मिठी मारली दिपाड खानापुढे शिवाजी महाराज अगदी खुजे झाले एक गळा भेट झाली दुसरी गळा भेट झाली आणि तिसऱ्या गळा पिटील खान दगा केला शिवाजी महानचा मुंडकडा कुशीत दाबला शिवाजी महानचा दम कोंडला खाना कट्ट्यावर का काढली तोटका शिवाजी महानच्या मस्तकावर अंगरका

आणि प्रतापगरांच्या तोपांची तलामी झाली भगवत दौलाले फडकू लागला यास त्या भगवद चलेचा महें दिला तमाम हिंदुस्तानातली रस्ती कांडी मानाचा मुदरा केला आणि मग इतिहास पुटपुटला होते जिवाजी म्हणून वाशले शिवाजी <ण्थाथ> तोच वेळ स्वतःच्या चुका दुरुस्त करण्यासाठी खर्च करा म्हणजे इतर टीका करण्यासाठी तुमच्याकडे वेळच शिल्लक राहणार नाही अव एकदा नेपोलियन बोनापार्ट आपल्या सैन्यासह समुद्राच्या किनारून झालातून खाली उतरत असताना त्याचा पाय घसरून तो चिकला आडवा तिरवा पडला साऱ्या चिकन त्याची छाती भरली माकली ते वांद सदस्य खाबरलं खाबरलं भेदरलं आपला सेनापती आडवा झाला म्हणजे आज आपला पराभव नक्की होणार आज आपली गर्दन कापली जाणार या भयानक भीतीनं सैनिका चेहऱ्यावरच तेच कमी झालं नेपोलियनची बाब गोष्ट लक्षात आली आणि स्वतः छाकून चुकून छटक तुटे आपल्या सैनिकाला म्हणाला मित्रांनो आज आपण युद्ध शंभर टक्के जिंकणार जिथं जिथं जाऊ तिथं आपला विजय नक्कीच होणार कारण की आलेल्याच्या भूमीने मला आलिंगन दिलं आणि म्हणाली मी फक्त तुझे आहे आणि बघता बघता सैनिकाचं म्हणून वाढलं आपली सैनिका छटात कुटुंब भरल्या